Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मतदारसंघातील शेहेचाळीस गावांचा डोंगरी विभागात समावेश.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
खानापूर तालुक्यातील सतरा, आटपाडी तालुक्यातील वीस तर तासगाव विसापूर सर्कलमधील नऊ गावांचा डोंगरी विभागात समावेश झाला आहे. पूर्वीची पाच आणि आत्ताची शेहेचाळीस अशा एकूण एक्कावन्न गावांचा डोंगरी विभागात समावेश झाला आहे, अशी माहिती युवा नेते सुहास बाबर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी याबाबतची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती, त्याला आता यश आलंय. मतदारसंघातील एकूण एक्कावन्न गावांचा डोंगर विभागात समावेश करण्यात आला. यामुळे शैक्षणिकदृष्ट्याही विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार असून या गावातील विकासासाठी मोठ्या निधीची उपलब्धता होणार आहे. याबद्दल सुहास बाबर यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व यासाठी मदत करणाऱ्यांचं त्यांनी विशेष आभार मानले.
आपल्या तालुक्यातली जवळपास मतदारसंघातली सेहेचाळीस गावं ही नव्यानं डोंगरी विभागामध्ये समाविष्ट केली गेलेली आहेत. त्यामध्ये खानापूर तालुक्यातली सतरा गावं त्या डोंगरी विभागामध्ये समाविष्ट झालेली आहेत. आटपाडी तालुक्यातली वीस गावं डोंगरी विभागामध्ये समाविष्ट झालेली आहेत आणि आपल्या मतदारसंघातली तासगावमधली जवळपास नऊ गावं डोंगरी विभाग विभागामध्ये समाविष्ट करून घेण्यामध्ये आपल्याला मोठं यश आलं आहे. सगळ्या लोकांची मागणी आणि अनिल भाऊंच्या प्रयत्नामुळं ही सगळी गावं ते डोंगरी विभागामध्ये समावेश झाले. पूर्वीचे पाच आणि आत्ताचे सेहेचाळीस अशी एक्कावन्न गावं डोंगरी विभागामध्ये समावेश झाल्यामध्ये निश्चितपणे त्या गावातल्या विकास कामांना किंवा त्या गावातल्या अनेक विषयांना त्या ठिकाणी ज्ञान न्याय मिळेल अशी भूमिका आहे. कारण डोंगरी विभागामध्ये समावेश झाला तर पहिली राजकीयदृष्ट्या महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर त्या गावातली जी मुलं आहेत त्या मुलांना शैक्षणिक कामामध्ये त्या डोंगरी विभागाचा दाखला मिळाला तर त्या विभाग त्या मुलांना खूप मोठा फायदा त्या ठिकाणी होत असतो. आणि माझ्या हिशोबानं डोंगरी विभागाला निधी जो मिळतो विकास कामांसाठी तो एक वेगळा त्या ठिकाणी हेड पण आहे की त्या हेडमधून त्या गावांना सगळ्या सुखसुविधा पुरवण्यासाठी एक वेगळा निधी निश्चितपणे त्यामध्ये असतो. मग साकव असतील, अंतर्गत रस्त्यांसाठी असतील, असे अनेक विषय त्या डोंगरी गावातल्या लोकांना मिळत असतात. त्याचा फायदा आता हा नव्यानं सेहेचाळीस गावांना आपल्या मतदारसंघामध्ये निश्चितपणे मिळेल. मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, मतदारसंघाच्या सगळ्या जनतेच्या वतीनं, ह्या सेहेचाळीस गावांच्या वतीनं मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा ह्या ज्या ज्या लोकांनी या या विषयामध्ये मदत केली, सगळे महाराष्ट्रातले अधिकारी असतील, या सगळ्यांचा मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.